शेतकरी मित्रांनो, सततची एक समस्या आहे की दुधाचं फॅट कमी आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे की सर, आमच्या जनावरांच्या दुधाचं फॅट कमी आहे आणि फॅटचं प्रमाण कमी असेल तर शेतकरी मित्रांनो तुमची भावना ही आहे की दुधाचा दर कमी होतो. 100% सत्य आहे, दुधाचा दर कमीच मिळतो आपल्याला. यावरती उपाययोजना काय करायचे, 3 उपाय सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. 7 दिवस कंटिन्यू करून बघा, आपल्या जनावरांच्या दुधामध्ये फॅट वाढ झालेल्याचं आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये पहिला उपाय करायचा आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या जनावराला खुराकामधून 1 चमचा मेथी आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, हे आवर्जून करा, 2 टाइम करायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय शेतकरी मित्रांनो, जास्त थंड पाणी देऊ नका. थंड जर पाणी असेल तर त्यामध्ये फॅट वितळली जाते, त्यामुळे फॅटचं प्रमाण कमी येतं. आणि तिसरा शेतकरी मित्रांनो उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्या जनावराला हिरव्या चाऱ्याबरोबर 200 ग्राम खाण्यामध्ये रोज गूळ आणि त्याचबरोबर कडबा कुट्टी द्यायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सुका चाराही असणं गरजेचं आहे. सुक्या चाऱ्यामुळे फॅटचं प्रमाण वाढतं. धन्यवाद.